जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi Zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आता शंभू आणि मी आलेलेच आहे माहेराला. म्हणजे तुम्ही आमचा कालचा ब्लॉग बघितलाच असेल की काल आम्ही म्हणजे शंभूचे मामा आले होते आम्हाला घ्यायला. तर आम्ही आलो होतो आता शंभूच्या मामाच्या घरी आणि आज आता आम्हाला जायचं होतं फिरायला, हा ना शंभू? तर शंभू, मी आणि त्याचे मामा आणि मावशी पण निघालो होतो. तर आज खरं म्हणजे त्यांच्या गावचा बाजार आहे आणि लई दिवसापासून आम्हाला गावात जायचं होतं, म्हणजे असं खरेदी करायला किंवा म्हणजे असं फिरायला. तर आता निघालो होतो. तर पाय, शंभू पण आता परीला झोका देत आहे. शंभू, परीला झोका देत आहे तू? परीला गावात नाही न्यायचं आपल्यासोबत? तर शंभू पण परीला झोका देतोय, कारण की परीला गावात नव्हतं न्यायचं आणि परी आता म्हणजे रडायला लागली होती, कारण की तिला कोणीच गावात नेत नाही. मम्मी त्या पण म्हणे गावात म्हणजे आता शंभू पण आहे आणि एवढ्यांना गाडीवर जागा नाही पुरणार, त्याच्यामुळे मग परीला झोपी लावायचं होतं. हा शंभू, मावशी कुठे गेली? आधी आवरलं का नाही? तर पहा, आता आधी आणि शंभू आणि मी निघाले ते गावामध्ये आणि भैया पण आला वाटतं, हा ना? तर भैया पण आला आता, तर लगेच गावात जायचंय आम्हाला. तर पहा, भैया आणि आधी आणि मी चाललो होते आता गाडीवर. तर आधी पाहिली का आपली शाळा? हो. तर म्हणजे शाळापाशी आल्या एकदम जुनी आठवण आली की शाळा. आज बाजार आहे तर लय गर्दी आहे ना? आज जास्तच गर्दी झाली आणि तरी पण 3 वाजले आपल्याला यायला. तर पहा, आता गंगापूरमध्ये पण आलेलं आहे आणि आता जायचं होतं म्हणजे तिकडं साडी ते घ्यायला, तर बांगड्या ते पण भरवायच्या त्या. तर आता तिकडं बाजारात जायचंय पुढं. चल, मम्मी कुठे गेली का?
काय माहिती.
शंभू पाय इथं खेळायला पण लागला. शंभू, आय
शंभू, गाडी बघतो.
काय पाहतो तू? शंभू आणि शंभूची मावशी उभा आहे आता सावलीमध्ये.
तर पहा, आलो होतो आता बांगड्यावाल्यापाशी, म्हणजे कसर बाबापाशी, आणि कसर बाबा पण बसेल होते. तर बांगड्या भरायच्या त्या, पण शंभू गेला चपलीच्या दुकानात. तर एक नंबर शंभू चप्पल घेतली आणि गंगापूरचं पहा, रोडच्या साईडनं सगळीकडून दुकाना लागेल त्या. तर आता लगेच शंभू चप्पल घ्यायची आहे.
काय काय करतो?
तर पहा, येता वेळेस दिसली पाणीपुरी सेंटरची गाडी, तर लगेच म्हणलो का जाऊ पाणीपुरी खायला. तर पहा, आधी आणि मी आले होते पाणीपुरी खायला आणि तिला विचारत होते की पाणीपुरी कशी लागती, ती हसायला लागली आणि भारी लागली म्हणली. तर पहा, शंभू पहिल्यांदाच आज पाणीपुरी खायला लागला आणि पाणीपुरी सेंटर पाहून तो त्यानं आम्हाला दाखवलं का पाणीपुरी खायची, पण आधीच्या हातानं काही खात नव्हता. तर त्याच्या त्याच्याच हातानं खातोय. पहा किती मस्तपैकी आज पाणीपुरी खाल्ली शंभूनी. आणि इतकी तिखट होती तरी पण तिखट लागली नाही त्याला.
तर पा आत्ताच घरी आलो आणि 3 वाजल्यापासून गावामध्ये गेलो होतो, पण इतका टाईम झाला. आणि माहेराला आल्याच नंतर म्हणजे जरा काही जरी खरेदी करायची असली ना तर इतका टाईम होऊन जातो, भरपूर टाईम होतो. तर सकाळ 3 वाजल्यापासून गेलो होतो आणि आता 5:30 वाजलेले आहे. तर आत्ताच मम्मी, मी, आधी आणि भैया घरी आलेलो आहे. तर शंभूचं पा खायचं काम चालू झालेलं आहे. तर शंभू काय करू राहिला तू? आय <laughs> टरबूज खातो. त्याच्या मामाने आत्ताच त्याला टरबूज दिलं. मामा आणि तो चांगला पोलपशी खेळतोय आता. करे मामा, <laughs> शंभू पाय पडन. तर इकडे आई आणि मम्मी पण बसलेलं आहे. मम्मी आता आईला दाखवू राहिली वाटतं साडी ते का ग मम्मी?
हा, दाखवू राहिले.
हे बाय आई, ही साडी आणली, चांगली आहे का?
चांगली आहे.
त्याच्यात परीला चपलन ते आणलं वाटतं. आणि शंभूला काही नाही आणलं बरं का आता. हा हा, शंभू तुला काय आणलं? तुला काय आणलं?
चप्पल आणली शंभूला.
चप्पल कोण आणली?
शंभूची फोटो काढले आई आम्ही गावामध्ये आज.
हे पहा किती भारी आले.
तिथं फोटोवाले पशी गेलो, इतका रडायला लागला. मग फोनमधले फोटो द्यावा लागले आणि मग ते फोटो काढून आणावं लागली.
चांगले आले.
चांगले आले ना. आणि शंभू टोपी आणि सॉक्स आणले मम्मीना. शंभू टोपी घातली का?
शंभू.
हा शंभू चाल.
हे बरं आहे. बाळ बाय बाळ.
त्याला बाळ दाखवावं लागन.
शंभू.
शंभू, ही टोपी कोणाची आहे?
बाळ पाय ना कोणी रे? मामा आहे.
मम्मी काय म्हणते पाय.
कोण शंभू? हे पहा शंभू आता फोटो दाखवणार आहे मला. इकडे घे ना, चाल ना, मला दाखव ना.
मम्मी दाखव.
ते एक कृष्णाच बनवला.
हा, हे पण छान आहे.
हे पहा शंभूचा फोटो, शंभूचे 2 फोटो काढून आणले ते आम्ही, एक कृष्णाचा आणि एक साधा. शंभू कोण आहे बाळ?
शंभू बाळ कोणचं आहे?
तर पहा आता सगळेजण बसलेले आहे. आताच बाजारातून आलो आम्ही आणि आमच्या आत्या आणि साई पण आले आताच. बरे आहे का आत्या तुम्ही?
बरं आहे.
काय काम चालू आहे?
काय काम का काय काम चालायचं
नाही का मम्मी? सेच चालू होतं, कांदे बिंदे लावायचे, आज झाले नाही मम्मी?
झाले ना.
हा का? शंभू पाहिला कसं बसला बालुशे. मामाला दिन काही दर मामा दे हा. हा बाहेर घे त्याच्याकडून बालुशे.
या दादा दी, या दादा दी मागं.
या साई दादा दी, या साई दादा दी. हा दर दी त्याला साई मग घे तू.
म्हणजे माझी मावशी या म्हणते बाप मामा घेऊन आले.
हा, हा. आम्ही तर आत्ताच आता आमच्या मोठ्या आत्या पण आलेल्या आहे आणि साई पण आला आता. तर शंभू भिडलेला आहे आता खायला, हा ना. तर सगळेजण या जिलेबी ते खायला. तर आता माहेरात आल्यावर कसं खाय प्यायचीच मज्जा राहते सगळ्यांची. तर आमची पण तीच मज्जा चालू आहे शंभूची आणि माझी. तर या सगळेजण खायला.